नेतृत्वाखाली जे काही जिल्हा परिषद पुणे या कार्यालयाच्या समोर आंदोलन सुरू केले, त्याची मुख्य मागणी होती जे काही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थी आहेत, योजना दूत आहेत, त्यांचं वर्षभरापासून थकलेलं जे काही मानधन आहे ते मानधन त्यांना त्वरित मिळावं, या मागणीसाठी आज आपण इथं बसलेलो आहोत. मागच्या चार पाच महिन्यांपासून आपण पाठपुरावा करतोय. सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेल्या आहेत. अक्षरशः लहान लहान बाळं घरी असताना त्यांना घरी ठेवून महिलांनी या योजनेमध्ये काम केले, योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम केले आणि पुरुष पण जे या ठिकाणी आलेले, ज्यांनी काम केलेले ते कुटुंबातले हे प्रथम पुरुष आहेत किंवा कर्ते पुरुष आहेत, त्यांच्यावरती सगळं घर चालतं आणि वर्षभर मानधन मिळालं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आपण या ठिकाणी बसलो. आपल्या डेप्युटी ceo साहेबांच्या अगोदर चर्चा झाली होती अनेक वेळा, त्यांनी त्याच्यावरती पाठपुरावा पण केलेला बराचसा. आणि आता आपलं जे काही शिष्टमंडळ त्या ठिकाणी चर्चेला गेलं होतं, या शिष्टमंडळाच्या चर्चेमध्ये सविस्तर अशी चर्चा झाली. सगळ्या ज्या काही समस्या आहेत आपल्या, त्या महिलांच्या असतील, पुरुषांच्या असतील आणि ज्या ग्रामीण भागातून आलो त्या त्या सगळ्या ते सगळं सांगितलेलं आहे आपण साहेबांना. आणि ते सांगितल्याच्या नंतर त्यांना आपण असं सांगितलं की आमचं मानधन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असं आपण त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आलं की मला येऊन आता खूप कमी दिवस झालेले आहेत, त्या कमी कालावधीमध्ये सुद्धा मी पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्यामध्ये आपण काय एका स्टेजला आलेलो आहोत. ते म्हणतात की मला अजून वेळ द्या आणि त्या वेळेमध्ये मी तुमचं जे काही पाठपुरावा करणं असेल ते पूर्ण पूर्ण करतो आणि मानधन आपण मिळवून देऊ, असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त ते म्हणणं फक्त शिष्टमंडळ त्याच्यावरती समाधान नव्हतं. आम्ही शिष्टमंडळ म्हणून असं सांगितलं की खाली येऊन सगळेजण बसलेले आहेत, तर त्यांचं पण म्हणणं ऐका, ते जर वेळ द्यायला तयार असतील तुम्हाला तर आम्हाला मान्य आहे, आम्ही लगेच आज आंदोलन मागे घेतो, बरोबर. तर तेच साहेब म्हणजे आपल्या समोर आलेले आहेत, त्यांचं म्हणणं सांगायला, तर आपण याच्यावरती डिसिजन घ्यायचा, निर्णय घ्यायचा की काय करायचं, साहेबांना वेळ देऊ देणं द्यायचा की आपण आपलं आंदोलन सुरू ठेवून त्यांनी पाठपुरावा करावा करावा ह्या दोन गोष्टी आहेत. साहेब बोलतील, त्याच्यानंतर मग आपण बोलूया. ओके.
आणि आता एक लक्षात घ्या, ऑलरेडी ज्यावेळेस एखादी प्रोसेसमध्ये तुम्ही असता त्यावेळेस ही गोष्ट करणं फार सोपी असते. विषय रिअल फॅक्ट आहे की या प्रोसेसमध्ये आपण बाहेर पडलो मागच्या डिसेंबरला, ऑनलाईन आपलं रजिस्ट्रेशन नाही झाले, अटेंडन्स नाही लागलेली, ही सद्यस्थिती आणि ही रिअल फॅक्ट. तर ह्यामध्ये नेमका मार्ग काय काढायचा, त्या अनुषंगाने आम्ही गेल्या दोन महिन्यापासून मी चाचणी केली. बऱ्याच वेळेस आपण उपायुक्त कार्यालय किंवा डी I कार्यालयात संपर्क साधला. त्या अनुषंगाने आज आपण माननीय साहेबांचं आयुक्त सरांशी बोलणं झालेलं आहे आज.
आपण एक प्रस्ताव बनवला. आता हा प्रस्ताव बनवायला पण वेळ यासाठी गेला आपल्याला, आपल्या तालुक्याकडून आपली तुमचा डेटा आपल्याला गोळा करायचा, तो आपण डेटा व्यवस्थित गोळा केलेला आहे. तो एक परिपूर्ण प्रस्ताव विथ रेकमेंडेशन की बाबा हे आमचे मुख्यमंत्री योजना दूत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी होते आणि त्यांनी तिथे काम केलेलं आहे. त्या अनुषंगाने विथ अटेंडन्स आपण सर्टिफाय करून त्या आयुक्त साहेबांना प्रस्ताव अकरा तारखेला दिलेला आहे. त्या अनुषंगाने आता वरून आयुक्त कार्यालयातून फॉलोअप घेऊन आपल्याला हे मंजूर करून घेणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही जे आता सिस्टीमच्या बाहेर आहे, ऑनलाईन सिस्टीमच्या बाहेर पडतात ते ऑनलाईन मध्ये आपल्याला टाकून घ्यावं लागेल. त्या अनुषंगाने आता प्रस्ताव आपला तयार झालाय, तो गेलेला आहे. वरून फॉलोअप करून घेऊन ते मान्य करून घ्यायचे आता ही आपली जबाबदारी, त्या जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. त्या अनुषंगाने मी शंभर टक्के तुम्ही महिनाभरामध्ये तिथे शंभर टक्के शंभर टक्के फॉलोअप घेऊन माझ्या परीने शंभर टक्के प्रयत्न करून त्या अनुषंगाने ते आपलं मानधन पेंडिंग आहे तर ते मिळण्याचे शंभर टक्के आपण काय म्हणू मानधन मिळेल या या पद्धतीने आपण कारवाई करू. तसं मी एक लेखी पत्र प्लीज
हा साहेबांनी तसं लेखी आपल्याला देत आहेत ते.
दिलं
हा नाही दिलं अजून त्यांच्याकडे दिलं ना.
ते वाचून नाही बदल.
तारीख पाहिजे.
कोणत्या तारखेला? त्यांनी शेवटच्या एक तारीख.
आता तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट सांगतो. तिथून आपण प्रस्ताव शासनाला पाठवलाय, जे तुमची अटेंडन्स परिपूर्ण प्रस्ताव आणि काय काय लॅक्युने राहिले, काय काय झालं त्याचा बॅकग्राऊंड, तर त्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत योजना दूत यांचे विद्यावेतन अदा होणे आम्ही या कार्यालयाने वेळोवेळी पत्रव्यवहार तसेच पाठपुरावा केलेला आहे. हे आम्ही अकरा तारखेला केले आहे व यापुढेही पाठपुरावा करून एक महिन्याच्या आत विद्यावेतन मिळेल याची आम्ही हमी घेतो. आणि तरी त्या अनुषंगाने हे आंदोलन आपण आज परावृत्त व्हावं.
तर त्याच्यामध्ये माझं म्हणणं आहे की बाकीचं ते करतील. ते म्हणता एक तो पाठपुरावा किंवा त्यांचा अटेंडन्स तो त्यांनी केलेला आहे, त्या उशीर झाला याला हे आपला ऑफिसच्या दिरंगाईचं काम, प्रशासकीय दिरंगाई मुद्दा तो नाही, पण आपल्याकडून आम्हाला एक महिना तारीख टाका.
त्याच्यात ऐका, त्यामध्ये पण आपण जे दिरंगाईला ऐका ना, ज्यांच्यामुळे दिरंगाई झाली त्यांच्यावर आपण कारवाई करतो.
नाही सर, आमचं म्हणणं एवढंच आहे की
प्रशासकीय कामाचे जे दिवस असतात.
मला हे म्हणायचं सर, आज तेरा तारीख आहे, तुम्ही एक महिना मोगम म्हणू नका. तुम्ही म्हणा दहा, तुम्ही म्हणा दहा दहा सप्टेंबरला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे द्या.
नाही काय साहेब, तुम्ही लक्षात घ्या, आपल्या हातात ज्या गोष्टी होत्या त्या जर माझ्या हातात गोष्ट असते तर मी शंभर टक्के त्यांनी शाश्वत घेऊन तुम्हाला सांगतो ह्या ह्या दिवशी मी आहे. हा विषय फॉलोअपचा आहे, फॉलोअप घेऊन आपल्याला मंजूर करून घ्यायचंय, तर त्याचा फॉलोअप एक महिन्याच्या आत घेऊन आपल्याला विद्यावेतन घेईल ह्याची जबाबदारी मी घेतो.
तर एक शंका फक्त आमची अशी
फक्त तारीख टाका म्हणतो त्याच्यात.
एक महिना आजपासून, आज तेरा, पुढच्या तेरा तारीख आहे.
त्याच्यात.
त्याला सुट्ट्या कामकाजाचा महिना का तारखेचा महिना?
एक महिना, आज तेरा तारीख, एक महिना पकडा, तीस तारखे, तीस दिवसाच्या आत. फॉलोअप बघा साहेब, हा फॉलोअपचा विषय शासनाकडे हे आपलं प्रपोजल दिलेले आहे. ते प्रपोजल आपण तिथे जाऊन बसून वेळोवेळी मान्य करून घेणं अपेक्षित आहे आणि ते करून घ्यायची जबाबदारी मी घेतोय. एक महिन्याची
आम्ही म्हणतो एक महिना आणि सात दिवस द्या, काही हरकत नाही, पण आम्हाला तर तुम्ही
लेखी दिले ना सर, वीस तारखेपर्यंत एक महिना म्हणते नाही ना सर. आता साहेब, आता चर्चा वरती खूप झाली सर, आता आम्ही लिहून आणला ड्राफ्ट दोनदा बदलला हा.
नाही, हा वरती पण आम्ही हेच सांगितलं होतं साहेबांना, म्हणजे
आता आजची तारीख ऐका ना, पत्रावर आजची तारीख आहे तेरा तारीख, तेरा तारीख आजची आहे. परवा मी तुम्हाला दिसत त्याची तीच त्यापासून एक महिना पकडा संपला.
मान्य आहे का आपल्याला सगळ्यांना?
चर्चा करून चर्चा करून
साहेब, आता मी वर चर्चा झाली ना एवढं
नाही, ह्याच मुद्द्यावरती खाली खरं तर तुम्हाला आणले सर.
नाही नाही मुद्दा नाही. आपला वरचा मुद्दा काय होता साहेब, आपण प्रतिनिधी होता, आम्ही तारीख तुम्ही म्हटलं नाही आम्हाला वेळ द्या, तर वेळ दिली, लेखी दिली, मला सगळे विषय एवढे पॉझिटिव्ह दिले.
नाही,
आता आम्हाला अपेक्षा एवढीच आहे साहेब की नाही प्लीज आता
आम्ही पॉझिटिव्ह सर. नाही,
नाही नाही, आम्ही आम्ही तुमचं मान्यच करतोय.
माझी विनंती आहे.
आम्ही सगळ्यांशी बोलून तुम्हाला ते पॉझिटिव्ह निर्णय देऊ. फक्त आम्ही एवढंच म्हणतोय की तेरा तारीख आज आहे, पुढची तेरा तारखेपर्यंत जर झालं तर वेल अँड गुड आहे, नाहीतर परत आम्हाला इथे यावं लागेल, परत त्या गोष्टी कराव्या लागेल.
अहो तुम्ही येण्यापेक्षा माझे आमचेच लोक आहेत, लक्षात घ्या. ही ही part and parcel our system, माझी जबाबदारी ती एक पालक म्हणून, लक्षात घ्या. पण त्यांना विद्यावेतन मिळालं नाही, ह्या ही पण माझी जबाबदारी आहे ना, माझे माझं माझंच काम केलेलं आहे त्यांनी सर. होईल सर काही विषय, मी माझा फॉलो
आम्ही तुम्हाला सर एक पंधरा वीस मिनिटात सगळं सांगितलं.
आम्ही मग वर आहे.
आम्ही करू. ठीक आहे मित्रांनो, एक मिनिट. आपण गेली तीन चार तीन चार महिन्यांपासून पाठपुरावा करतोय आणि तीन चार महिन्यापासून म्हणजे लेखी निवेदनं दिले आहेत, मिटिंगा झाल्या, सगळं झालेलं आहे आणि आपल्याला शेवटचा पर्याय हा आंदोलनाचा शिल्लक राहिला होता. त्याच्यामुळे आज आपण ह्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आपण आंदोलन केलं आणि त्या पद्धतीनं शिष्टमंडळ पण भेटायला बोलवलं साहेबांनी आणि भेटायला बोलवल्याच्या नंतर सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. इव्हन ज्या काही समस्या आपण घरी पण ज्या समस्या आहेत त्या पण आपण त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या पण त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं मागच्या ज्या काही एक महिनाभरामध्ये आपण ज्या जेव्हापासून भेटायला लागलो तेव्हापासून म्हणजे स्पीडनी काम त्यांनी केलेलं आहे आणि सगळे रिपोर्ट त्यांनी वरती पाठवलेले आहेत. त्याचा त्याची एक प्रत आपल्याला ते देणार आहेत आणि ती दिल्याच्या नंतर वरती चांगली चर्चा झाली. पुन्हा आज आपण ह्या निर्णयाने बसलो होतो खरं इथं की जोपर्यंत आमचं मानधन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आपण इथून उठणार नाही, बरोबर आहे की नाही? परंतु त्यांची रिक्वेस्ट आपल्याला अशी आली की मला पण थोडा वेळ द्या अजून. हा, त्याच्यावरती आपण हा, तर त्याच्यावरती आपण साहेबांना असं सांगितलं की ठीक आहे, हा वेळ फक्त आम्ही शिष्टमंडळ म्हणून देऊ शकत नाहीये, आमचे जे सगळे बाकीचे लोक खाली बसले त्यांच्याबरोबर चर्चा करू, त्यांच्याबरोबर तुम्ही पण बोला आणि त्याच्यानंतर मग आमचा जो काही निर्णय होईल तो आम्ही तुम्हाला कळवतो. या याच्यावरती साहेब पण खाली आले आणि तुमच्याशी सगळ्यांशी भेटलेले आहेत. आता आपण सगळे मिळून एक डिसिजन घेऊया त्याच्यावरती काय करायचं आणि तो साहेबांना कळवूयात. पुन्हा एकदा साहेब या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. स्टुडंट आपला डी वाय एफ आयची संघटना आहे युवकांची, त्याच्या संघटनेच्या वतीनं पण साहेबांचे आभार मानतो आणि विनंती करतो की पुढचा एक महिना जो तुम्ही वेळ घेतलेला आहे तो वेळ आम्ही देतो तुम्हाला, परंतु त्याच्यावरती पुढे काय ऍक्टिव्हिटी करू परत आम्ही हे पण मात्र त्याचा डिसिजन आम्ही तुम्हाला कळवू.
तुम्हाला आहे ना, नाही तुम्ही नाही नाही गजा
त्या वेळेच्या अगोदरच कसे पैसे पडतील हे मात्र तुम्ही आम्हाला म्हणजे तुमच्या पातळीवरती प्रयत्न करावे अशी आशा करतो.
महिना जरी मी म्हटलं म्हणजे काय एका महिन्याने येऊनच तुम्ही हे करणार. वाटलं तर वेळोवेळी कुठल्या स्टेजला आले आहेत त्याचा फॉलोअप पण आधीमध्ये घेतला ना, काय हरकत नाही. किंवा एखादा एखाद दुसरा आला ना माझ्याकडे की साहेब काय झाले याचं? म्हणजे मी तुम्हाला अपडेट देत जाईल की आज ह्या स्टेजला आहे किंवा कुठल्या स्टेजला आहे, हे मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट पण महिनाभरात देईल.
साहेबांच्या समोर एक घोषणा करतो मी, पुढे त्याची आपण अंमलबजावणी करू नाही तर नाही साहेबांनी लक्षात घ्यावं. वर्षभरापासून आमचं मानधन थकलंय, एक महिन्याच्या नंतर नाही मिळालं आम्हाला तर आम्ही पुढचं तुम्हाला कळूच काय करतो ते, परंतु परंतु नंतर आमचे व्याजासहित परत आम्हाला आमचं मानधन द्यावं आणि पुढे पण हे करावी एवढं सांगतो.
एक महिना नाही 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 एक महिन्याचा विषय नाहीये साहेब, तुम्ही माझ्याकडे या.
साहेबांचे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो आणि एक फोटो घेऊयात निवेदन देताना, चालेल ना?
उभा राहिला तरी चालेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.